दुसऱ्याकडे गेलं असतं तर माझी आई बहीण कोणीच त्याच्याकडे गेलं नसतं, हे सुद्धा सत्य तेवढं खरं आहे. पण आज ज्या गोष्टीचा मला आनंद आहे की 77,000 भगिनींना हा या योजनेचा लाभ झाला. 57 कोटी रुपये हे या त्यांच्या बँकेत खात्यामध्ये आले आणि येणाऱ्या दिवसामध्येच 1500 नाही 2100 रुपये त्यांच्या खात्यावर होणार आहे. याचा आम्हाला अभिमान आहे, ते आम्ही करणार आहे. काँग्रेसवाले म्हणतात की आम्ही 3000 रुपये देऊ. किती? 3000 रुपये देऊ. मग जेव्हा तुमचं सरकार होतं तेव्हा का झोपले होते का? तेव्हा का नाही माझ्या बहिणींना तुम्ही लाभ दिला? माझ्या बहिणींना तुम्ही लाभ द्यायला पाहिजे होता. ते काम आम्ही केलं, आमच्या सरकारने केलं, आमच्या बहिणींना आम्ही ते लाभ मिळवून दिला. आम्ही तुम्हाला आमचं परिवार समजतो, आमचं कुटुंब समजतो. जेवढी जेवढी सेवा आमच्याने होईल तेवढी तेवढी सेवा आम्ही तुमचं प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. या नवापूरवर जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा तेव्हा आमचा गावित परिवार, माणिकराव दादाचा परिवार हा तुमच्यासाठी मदतीसाठी आला, सेवेसाठी आला आणि तो आयुष्यभर राहणार. मी पण तयार आहे, माझा पोरगा सुद्धा तयारी केलेली आहे, तो सुद्धा तुमच्या सेवेसाठी मी दिलेला आहे. माझ्या वडिलांनी सांगितलं, बेटा ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलं आहे, ज्या जनतेचे आपल्यावर उपकार आहे त्यांचे उपकार आपल्याला कधी विसरायचे नाही. माझी बहीण बोलली, माझ्या बहिणीला बऱ्याच लोकांनी बघितलं असेल किंवा नसेल, पण माझी बहीण 20 वर्ष प्राध्यापक म्हणून धुळ्याला होती, प्राचार्य म्हणून ती विसरवाडीला आली, ती या ठिकाणी बोलत होती. तिने सांगितलं या ठिकाणी, माझ्या वडिलांना बऱ्याच लोकांनी सांगितलं, माणिकराव दादा तुम्ही 9दा खासदार राहिले, तुम्ही काही कमवलं नाही, काहीच राहिलं नाही तुमच्या मुलाकडं. माणिकराव दादा म्हटले, अरे ही जनता हीच माझी प्रॉपर्टी, हीच माझी संपत्ती आहे आणि तिच्या जोरावर आज मी उभा आहे. या जनतेच्या जोरावर, यांच्या संपत्तीच्या जोरावर उभा आहे. आणि जेवढं प्रेम तुमच्याकडनं आम्हाला मिळतं, अरे हे पैशाने विकत नाही मिळतं, हे कष्टाने आणि मेहनतीने कमवावं लागतं. आणि ते आहे माझ्या वडिलांनी कमवलं, ते कमवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. या नवापूर शहरामध्ये तुम्हाला माहिती असेल, ब्लड फ्यूडचा टाईम आला होता. ब्लड फ्यू मध्ये चांगल्या चांगल्या लोकांच्या पोल्ट्र्या बंद झाल्या. मग तो हिंदू बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल का ख्रिश्चन बांधव असेल, त्या त्यावेळेस या माणिकराव दादाने केंद्रामधनं पैसा आणून त्या लोकांची सेवा केली, त्यांना सहकार्य केलं, मदत केलं. हे माणिकराव दादाचं काम आहे. जेव्हा जेव्हा या नवापूरला माणिकराव दादाची गरज पडली तेव्हा तेव्हा माणिकराव दादाने या नवापूरसाठी सेवा दिली. मरी मातेच्या इथं तुम्ही आजही जाऊन बघा, त्या काळी 80 लाखाचा बंधारा त्या माणिकराव दादांनी बांधला. त्या बंधाऱ्यामुळे आज नवापूरकरांना पाण्याची सोय झालेली. मित्रांनो, आज नवापूरमध्ये तुम्ही ठिकठिकाणी बोर बघू राहिले, त्या ठिकठिकाणी बोर हे माणिकराव दादांनी त्यांच्या खासदार निधीमधनं करून दिलेले आहे.
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या नवापूरमध्ये जेव्हा जेव्हा काही घटना घडल्या त्या त्या ठिकाणी आम्ही उभं राहिलो. अर्ध्या रात्री सुद्धा कोणी फोन केला त्या ठिकाणी हा भरतभाऊ तुमच्यासाठी उभा राहिला. आजपर्यंत नवापूरमध्ये तुम्हाला माहिती असेल की जातीयवादी काही मुलांनी जर काही या ठिकाणी गडबड करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी अर्ध्या रात्री हा भरतभाऊ उभा राहतो. ही साक्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. या नवापूरमध्ये कधीही आम्ही गालबोट लागू दिलं नाही. हे नवापूर आमचं आहे, आमचा जन्म इथं झाला आहे, आमचा मृत्यू सुद्धा इथं होणार आहे. त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. हे आपली प्रॉपर्टी आहे, हे आपलं घर आहे आणि हे घर शाबूत ठेवण्याची जबाबदारी या भरतभाऊची आहे. भरतभाऊकडे सत्ता असो नसो, भरतभाऊने प्रामाणिकपणे या नवापूरकर जनताची आणि तालुक्याची सेवा केलेली आहे. धार्मिक क्षेत्रामध्ये कोणीही माझ्याकडं लहान आला मोठा आला, मी कधीच कोणाला नाही म्हटलं नाही, कारण भगवंत देतो म्हणून मी देतो, नाही तर माझ्याकडं काही फॅक्टरी वगैरे काहीच नाही. पण भगवंत मला देतो म्हणून मी ती सेवा करतो. आणि तुम्हाला सांगतो, अरे लोकांकडं करोडो रुपये आहेत पण त्यांचे खिसे शिवले गेलेले आहेत, ते काढायला तयार नाहीत. पण भगवंताने मला त्याची निवड केलेली आहे, भगवंताने मला त्याच्यासाठी तयार केलेला आहे. माझा जन्म त्याच्यासाठी झाला आहे, माझा जन्म हा धार्मिकतेसाठी झाला आहे. मग तो ख्रिश्चन बांधव असेल, हिंदू बांधव असेल का मुस्लिम बांधव असेल, त्याच्यासाठी मी माझ्याकडनं फुले फुलाची पाकळी ही सेवा माझ्या परिवाराकडनं होत असते. मग तो जो गडावर जाणारा भाविक असेल का तो शिर्डीला जाणारा भाविक असेल का देवमोगरा मातेच्या पदयात्रेला जाणारा भाविक असेल, जो जो त्या त्या ठिकाणी जात असेल, भरतभाऊ नक्कीच त्या ठिकाणी पोहोचतो. भरतभाऊची सेवा ही नक्कीच त्या ठिकाणी असते. मी मदत नाही म्हणत, मी मदत नाही करू शकत, मी इतका मोठा नाही, कारण भगवंत आहे, मी भगवंताला नाही मदत करू शकत, पण मी सेवा देऊ शकतो. मदत आणि सेवामधला अर्थ समजून घ्या. भगवंत आपल्याला देत असतो, आपण नसतो कोणाला देत, भगवंत आपल्याला देतो, ती सेवा आपण करत असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि ही सेवा आमची कायम चालू राहणार. आम्ही कोणावरती एहसान करत नाही, कोणावरती उपकार करत नाही, हे आमचं कर्तव्य समजतो. कारण धार्मिकता ही प्रत्येकामध्ये वाढली पाहिजे. मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल का ख्रिश्चन असेल, प्रत्येकामध्ये धार्मिकता ही जगली गेली पाहिजे. आणि जो धार्मिकतेवर चालतो तो नक्कीच पुढं चालतो, त्याचं कुटुंब चालतं आणि येणारा त्याचा परिवारामध्ये विचार चांगले होतात, वाईट विचार बाजूला होतात आणि तो पुढच्या मार्गीला लागतो. म्हणून या नवापूरमध्ये जेव्हा जेव्हा जिथं जिथं भरतभाऊची गरज लागली तिथं तिथं भरतभाऊ तुम्हाला उभा दिसेल. जिथं जिथं नवापूरमध्ये भंडारे आहेत त्या भंडाऱ्यामध्ये सिलेंडर हे देवमोगरा मात्या गॅस एजन्सीकडनं आमची ती सेवा पुरवली जाते. हे भरतभाऊ तुम्हाला करताना दिसेल. या नवापूरमध्ये जेव्हा करोनाचा टाइम आला होता तेव्हा हा भरतभाऊ तुमचा रस्त्यावरती आला होता. या भरतभाऊने या RTO checkpost इथं मंडप आम्ही टाकले होते, त्या ठिकाणी लोकांना येण्या जाण्यासाठी राहण्याची व्यवस्था केली होती, जेवणाची व्यवस्था केली होती. कारण त्या गुजरात राज्यामध्ये बरेचसे शिंदखेडा, साक्री, शिरपूर, दोंडाईचा, नंदुरबार या भागातनं आपले लोक राहत होते.
आणि ते लोक जेव्हा येत होते तेव्हा या ठिकाणी बराचसा अडकाव होत होता, कोणी कोणाला ओळखत नव्हतं, पण माणुसकी धर्म म्हणून आम्ही त्या ठिकाणी होतो आणि प्रत्येकाला सेवा दिली. माझ्याकडं त्यावेळेस रेमडेसिवीर इंजेक्शन सुद्धा मी होते, बऱ्याच लोकांना रेमडेसिवीर इंजेक्शन सुद्धा आम्ही कुठल्याही विनामूल्य आम्ही त्या प्रकारे त्यांना दिले. त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये माझ्याकडं मालेगाव पॅटर्नचा काढा सुद्धा मी काही लोकांना त्या पद्धतीने दिला. ही आमची सेवा होती, आम्ही सेवा केली. पण त्यावेळेस आपले लोकप्रतिनिधी कुठं होते? त्यावेळेस आपले लोकप्रतिनिधी कुठं होते? ज्यांना आपण भरभरून मतं दिले ते लोकप्रतिनिधी कुठं होते? त्यांना सुद्धा आपण विचारलं गेलं पाहिजे की बाबा जेव्हा आमच्यावर संकट येतं तेव्हा तुम्ही कुठं जाता? कोरोनाच्या काळामध्ये इतक्या भयानक घटना घडल्या, आपल्यातले आपल्याला सोडून चालले गेले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो मृत्युमुखी पडलेला आहे, शव पडलेला आहे, ते उचलण्यासाठी कोणी नव्हतं, वाहनाची व्यवस्था नव्हती. माझ्या बऱ्याचशा मुस्लिम बांधवांना मी सांगितलं आणि त्यांनी बिचाऱ्यांनी कोणाचा टेम्पो दिला, कोणाची ॲपे रिक्षा दिली आणि त्या ठिकाणी त्यांच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही ते शव त्या ठिकाणी त्यांचे पोहोचवले. नवापूरवर फार संकट आले, पण संकटाला नवापूर घाबरला नाही. तुम्हाला माहिती असेल या नवापूरमध्ये जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये आपले सगळ्यांचे व्यापार धंदे बंद झाले, नवापूरचे सगळे व्यापार धंदे बंद झाले, त्यावेळेस या भरतभाऊने या नवापूर शहरासाठी 1 रुपयामध्ये गणपती बाप्पा सुद्धा दिला. मी कोणाकडनं उपकार नाही केले, पण मला माहिती होतं की माझ्या बालगोपाळांना गणपती बसवायचा आहे, काही गरीब परिस्थिती आहे, ते रोजंदारीने काम करणारे आहेत. मी फक्त 1 रुपया याच्यासाठी घेतला की त्याची जी भावना आहे की मला फुकटामध्ये नको, पण मला परिश्रमाने मला माझा बाप्पा घरी घेऊन जायचा आहे, म्हणून 1 रुपयाने सुद्धा गणपती बाप्पा आपण ती सेवा पुरवली. तुम्हाला माहिती असेल नवापूरमध्ये लॉकडाऊन झालं, 8-8 दिवस आपल्याला भाजीपाला मिळत नव्हता. माझ्या वडिलांनी सांगितलं, बेटा नवापूरची परिस्थिती फार वाईट आहे, नवापूरमध्ये बाकीच्यांच्या घरी काहीतरी तांदूळ असतील, डाळ असतील, काहीतरी ते स्वयंपाक बनवतील, पण जो रोज चुलीवर करणारा आहे, जो सकाळीच कामाला जाणारा आहे, संध्याकाळी त्याचा परिवार, त्याचं कुटुंब चालणारा आहे, असा परिवार काय करेल, तो कसं काय जगेल, त्याला काय मिळणार? बेटा तू त्यांना मदत केली पाहिजे. म्हटलं दादा मी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. दादा म्हटले बेटा तुझ्याकडे शेतामध्ये जी शिमला मिरची आहे ती सगळी त्यांना का देत नाही? म्हटलं दादा तुमचा आदेश हा मी मान्य केला. दुसऱ्या दिवशी ट्रॅक्टर भरला आणि प्रत्येकाच्या घरोघरी आपण मिरची दिली. प्रत्येक नवापूरकरांच्या घरी मिरची दिली. खेड्यापाडी ज्यांना ज्यांना लागत होती त्यांना दिलं. ही सेवा आमची आहे, आम्ही कोणावर उपकार केले नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की बरेच लोक म्हणतात की भरत काय करतो, भरतचे धंदे काय? अरे माझे काहीच धंदे नाहीत, येऊन बघा माझे धंदे काय काय. माझं घर आणि माझं शेत याच्याशिवाय माझे दुसरे धंदे नाहीत. पण तुमचे धंदे काय ते बी तर तुम्ही सांगितले पाहिजे.
तुमचे विचार तुम्ही सांगितले पाहिजे. तुम्ही या समाजासाठी काय केलं, या जनतेसाठी काय केलं आणि येणाऱ्या दिवसात काय करणार हे तुम्ही बोला. अहो, काही लोक या ठिकाणी येऊन बोलतात, स्टेजवर बोलतात, ग्रामीण भागामध्ये बोलतात. आज माझे वडील स्वर्गवासी झाले, नवदा या जनतेने त्यांना निवडून दिलं. अरे, ज्याला खायची प्यायची अक्कल नाही, ज्याच्या घरामध्ये आज 17 दारिद्र्य त्यांच्या घरामध्ये आहेत, ते माणिकराव दादांवरती बोलतात, हेमाताईवरती बोलतात. अरे, तुम्ही काय करणार आहेत तुम्ही बोला, आम्ही काय करणार आहेत ते आम्ही बोलू. आमचे संस्कार आहे. माझी मोठी बहीण या ठिकाणी बोलली, किती सुसंस्कृतपणे ती बोलली. ती ज्यावेळेस ती हिंदी भाषेमध्ये बोलत होती, बरेचसे लोक तिच्याकडे बघत होते. हे माझ्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलं, हे आमचं रक्त आहे की हे आमचे संस्कार आहे. ती या ठिकाणी बोलली, तिच्या परिश्रमाने, तिच्या मेहनतीने ती डॉक्टर झाली आहे, PhD झाली आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या आदिवासी समाजामध्ये पहिले ती डॉक्टरेट करणारी आदिवासी समाजावर तिनं लिखाण केलेलं आहे. कला आणि संस्कृती याविषयी तिने आपल्या समाजाविषयी PhD केलेली आहे. ती माझी बहीण जयश्रीताई गावित. हे आमचे संस्कार आहे. आणि हे मला म्हणतात की भरत भाऊ त्याच्या बहिणीला विसरून गेला. अरे, जी बहिणीने मला आईसारखी माया दिली, मी तिला काय विसरणार? ते म्हणतात की फोटोला हार चढवला नाही. अरे, पण तिथं माझ्या हृदयात आहे. मी तिथं हार चढवू ना चढव, मी तिची रोज आशीर्वाद घेऊन निघतो. आणि हे मला म्हणतात की बहिणीला विसरून गेला आणि लाडक्या बहिणींचा भाऊ मिरवत फिरतो. अरे, माझ्या या सगळ्या बहिणी आहेत रे, मी यांच्यासाठी करतो म्हणून यांच्या पोटात दुखतं, हे काहीच करू शकत नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की या नवापूर शहरासाठी जेवढं आमच्याने होईल तेवढं आम्ही प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो. आज नवापूरची परिस्थिती बघून घ्या. नवापूरमध्ये 5 वर्ष काँग्रेसला आपण दिलीत. या काँग्रेसने या नवापूर शहराची काय वाताहत केली तुम्ही बघत असणार. एकही नवापूरची गल्ली, एकही नवापूरचा रस्ता चांगला नाही. हा रस्ता एकच चांगला आहे, आपले आमदार महोदय शिरीषदादांच्या इथला रस्ता चांगला आहे, लाईट जोरात आहे त्यांच्या इथे. ही वास्तुस्थिती आहे, ही नाकारू शकत नाही. अहो, किती त्रास आहे. माझ्या ज्या भगिनी रोज ज्या मोटरसायकलीवर जातात, आमच्या लहान लहान मुलांना घेऊन जेव्हा शाळेत सोडायला जातात तेव्हा अक्षरशः इकडं तिकडं त्यांचं ते बॅलन्स जातो, कुठंतरी आमच्या भगिनी पडून सुद्धा जातात, जीव मुठीमध्ये घेऊन जातात. मला चांगल्या चांगल्या बहिणींचा फोन आला, भरत भाई जरा आगे देखना पड़ेगा, ये रास्ते ने तो बहुत खराब कर दिया, अगली बार हमारे बहनों का आशीर्वाद हमारे भाई के ऊपर है, लेकिन हमारी एक ही ख्वाहिश है, ये नवापुर के रास्ते अच्छे कर दो. खरंच आज सुद्धा एका ठिकाणी कार्यक्रमात गेलो, एका मुस्लिम समाजाच्या त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये गेलो. मी तुम्हाला गर्वाने सांगतो की त्या ठिकाणी सुद्धा माझ्या मुस्लिम माता भगिनी सांगत होत्या, भरतभाई भरतभाई रस्ते देखना असेल. काय सांगितलं पाहिजे बघा, ही बोलकी प्रतिक्रिया आहे. आणि म्हणे आम्ही काँग्रेसने काम केलं. अरे, काय काम केलं तुम्ही या नवापूरमध्ये तर दाखवा.
5 वर्ष नाईक साहेबांचे आणि 5 वर्ष शिरीषदादांचे, 10 वर्षामध्ये त्यांना एका व्यक्ती दरवर्षी 5 कोटी रुपये आमदार निधी म्हणून मिळते. 50 कोटी रुपये शिरीषदादांना मिळालं. 50 लाखाचं तर काम दाखवा, 5 लाखाचं तर काम या नवापूर शहरामध्ये दाखवा. फक्त काय केलं तर लाईट्या बसवला, लाईट्यांमध्ये किती 35% 40% कमिशन मिळालं म्हणून ते लाईट लावले. आणि ते लाईट का लावले की मी खाली खड्डे पाडून ठेवलेले ते बघा, हे दाखवण्यासाठी त्यांनी लाईट लावले. पण नवापूरच्या जनतेला कधीही शिरीषदादांनी आवाज दिला नाही, हाक दिली नाही. मी तुम्हाला सांगतो की आजपर्यंत नवापूरचा वाली कोण आहे? हो आपला लोकप्रतिनिधी आहे. नवापूरसाठी कधी ते आलेत का आपल्याबरोबर? कुठल्या आपल्या समारंभामध्ये आलेत का? कुठल्या धार्मिक क्षेत्रामध्ये आलेत का? कोणाशी हितगुज केलं का? कुठं थांबलेत का? फक्त 5-10 लोकांना जवळ घ्यायचं आणि आपलं काम करायचं, बाकी कोणाला विसरून जायचं. मी तुम्हाला सांगतो की हे जे काही झालं कालपर्यंत काँग्रेसच्या जीवावरती निवडून आले, पण त्यांनी सगळी भ्रम निराश केली. येणारे दिवस हे काँग्रेसचे संपलेले आहेत, राष्ट्रवादीचे दिवस चालू झालेले आहेत, जनतेचे दिवस चालू झालेले आहे. जनता यांना कधीही माफ करणार नाही. येणाऱ्या 20 तारखेच्या दिवशी तुमचं मतदान होणार आहे, ते मतदान तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचं आहे. ते म्हणतात की राष्ट्रवादी आणि भाजपची गाठमेट आहे, हे युतीचं सरकार आहे. मग काँग्रेस कुठे शहाणी आहे? काँग्रेस कुठल्या धुतल्या तांदळाचे आहे? काँग्रेस बरोबर बी तर शिवसेना आहे ना, बरोबर आहे का ना? ही वास्तुस्थिती आहे, तुम्ही समजून घ्या. हे फक्त मतांच्या राजकारणासाठी समाजामध्ये वेगळे करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला सांगतो, हा तुमचा भरत भाऊ आहे. ज्या वेळेस तुम्हाला वाटलं की या नवापूरमध्ये वेगळं काही होत आहे, त्या दिवशी सांगा भरत राजीनामा दे, त्या दिवशी हा पोरगा राजीनामा देऊन देईल. पण मी समाजाची साथ सोडणार नाही, लोकांची साथ सोडणार नाही. आम्ही तुमच्यासाठी आहे. जोपर्यंत जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत या नवापूरकरांची सेवा करू, तालुक्याची सेवा करू. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. हे आम्ही तुमच्यासाठी आहोत, शेवटपर्यंत राहू, कधीच हे करणार नाही. या नवापूर तालुक्याला, या नवापूर शहराला पाण्यापासून आपल्याला मुक्त करायचं आहे. जसं शिरपूर पॅटर्न आहे तसं नवापूर पॅटर्न आपल्याला करायचं आहे. या नवापूरकरांना 24 तास पाणी मिळेल हे नियोजन आपल्याला करायचं आहे. तालुक्याला पाणी मिळेल याचं नियोजन करायचं आहे. आज नवापूर शहरामध्ये ठिकठिकाणी टंचाई असते, पण आमदार साहेबांनी कधी टंचाईसाठी मिटिंग केली नाही, कधी नगरसेवकांना बोलवलं नाही की कुठं कुठं टंचाई बाबा मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला माझ्या आमदार निधीमधनं कामं देतो. या ठिकाणी माझ्या भाऊ बहीण बसले असतील, नगरसेवक ऐकत असतील, त्यांना सुद्धा कल्पना असेल की त्यांच्या भागामध्ये काही कामं झालेत का काही कामं नाही झालेत. त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी कामं झाले नाहीत. त्यांच्या गल्लीमध्ये, त्यांच्या बोळीमध्ये सुद्धा आज पाण्याची टंचाई आहे. मग आमदार साहेबांनी लक्ष दिलं कुठं हे सुद्धा आपण विचार करा.
ज्या ज्या पद्धतीने या नवापूरसाठी येणाऱ्या दिवसामध्ये ज्या सुविधा आपल्याला करायच्या आहेत त्या आपण करणार आहोत. फिल्टर प्लांट कधीपासून चालू आहे, फिल्टर प्लांट चालूच होत नाही, तो सुद्धा आपल्याला चालू करायचा आहे. या नवापूरसाठी मी तुम्हाला सांगतो, लाखानी पार्कमध्ये 4.5 वर्षापासून आम्ही त्या माझ्या माता भगिनींचा हंडा मोर्चा या नगरपालिकेवर घेऊन येतो. एके दिवशी मी व्हिडिओ बघितला, त्या ठिकाणी आमचे शिरीषदादा आमदार म्हणत होते, मी तुमच्या सगळ्या सुविधा तुम्हाला देणार आहेत, तुम्हाला पाणी देणार आहे. आणि जाऊन तर बघ दादा, अजून सुद्धा त्या लाखानी पार्कमध्ये मोठे मोठे खड्डे आहेत, अशी वाकडी तिकडी गाडी होते, कुठलीच गाडी बॅलन्सने चालत नाही. काय सुविधा तुम्ही या नवापूरकरांना दिल्या? कुठल्या नवापूरकरांच्या मदतीला तुम्ही आले? अहो, करोनाच्या काळात तर तुम्ही घरी होते. या नवापूरकरसाठी 65 दिवस या नवापूरच्या जनतेसाठी आम्ही गल्लोगल्ली फिरल्या, हे आम्ही आमच्या समाजासाठी केलं. जिथं जिथं गरज लागली तिथं तिथं गरज दिली. तुम्हाला माहिती असेल, मरीमातेच्या इथं कुठंतरी मुखवटाचा विटंबना झाला होता, तेव्हा मला सगळे स्वामी समर्थ केंद्रावाले भेटले की भाऊ आपल्याला या ठिकाणी आपल्याला ती मूर्ती परत बसवायची आहे. म्हटलं हो यस, आपण त्या ठिकाणी ते सुद्धा काम आपण सगळ्यांनी मिळून केलं. जिथं जिथं नवापूरला धार्मिकतेसाठी भरतभाऊची गरज लागते त्या ठिकाणी भरतभाऊ असतो. भरतभाऊ हा तुम्हाला 24 तास भेटणारा व्यक्ती आहे. माझ्याकडं कोणाचीच शिफारसची गरज नाही, या बाईची का त्या भाऊची तुम्हाला गरज लागणार नाही. माझे दरवाजे तुमच्यासाठी उघडे आहेत, कारण ते माझ्या वडिलांचं घर आहे, मी तिथं राहतो माझ्या वडिलांच्या घरी. कोणीही केव्हाही या, कुठलीही माता भगिनी केव्हाही या, आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. नवापूरचा पोरगा आहे, लक्षात ठेवा, गल्लीतला पोरगा आहे, तुम्हाला मला साथ द्यावी लागेल, मदत करावी लागेल. जेव्हा जेव्हा तुम्ही हाक देणार हा भाऊ तुमच्याजवळ उभा राहणार. मग ते तुमचं पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलचं काम असेल, पंचायत समितीचं काम असेल, का तुमचं नगरपालिकेचं काम असेल, का तुमचं RTO कडचं काम असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्ही भरतभाऊला आवाज द्या, हा भरतभाऊ तुमच्याबरोबर राहील. अरे या नवापूरमध्ये इतके लाईट बिल वाढून वाढून येतात, ते बिचारे लोक त्या ठिकाणी चकरा मारतात, कोणी त्यांना दाद देत नाही. पण हा भरतभाऊ तुमच्यासाठी राहील. कसं तुमचं लाईट बिल वाढतं, कसं तुम्हाला त्रास होतो, हा भरतभाऊ जर तुमचा आमदार झाला तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळवून देईल. कोणाच्या कोणाच्या तरी बरोबर हा भरतभाऊ राहील. मी आमदार बनणार आहे, मी आमदार बनणार आहे, तुम्ही सगळेजण आमदार बनणार आहे, कारण ती ताकद तुम्ही मला देणार आहे, ती ताकद तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहे. म्हणून कोणीही असं समजायचं नाही. आणि मी तर प्रामाणिकपणे सांगतो की माझी आया बहीण आहे, माझ्या आया बहिणीला कोणी छेडणार नाही, कोणी त्रास देणार नाही. ह्या या नवापूरमध्ये कोणाची दादागिरी चालणार नाही. भरतभाऊच्या पोऱ्याने बी दादागिरी केली तर कानफट्ट्यात ठेवण्याचा अधिकार हा तुम्हाला राहील. भरतभाऊ एक शब्द बोलणार नाही. आजपर्यंत आजपर्यंत शिरीषदादांनी कधी व्यापाऱ्यांची बैठक घेतली नाही, कधी व्यापाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही की तुमचं काय चाललंय, काय अडचणी आहेत. आणि शिरीषदादा म्हणतात की मलाच परत निवडून द्या. मग हे नवापूर कोणाच्या भरोश्यावर आहे दादा? तुमच्या भरोश्यावर होतं, तुम्ही लक्ष नाही दिलं. करोनाच्या काळात तुम्ही लक्ष नाही दिलं. अहो, जेव्हा या नवापूरमध्ये पाणी घुसलं, नवापूरच्या इस्लामपुरा भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये पाणी पुरलं, तेव्हा भरत भाऊ तिथं सेवेला होता. तुम्ही कुठं होते? तुम्ही आलेच नाही दादा. आणि दुसऱ्याचे किटवर येऊन गेले आणि किट वाटत बसले. एवढी तर
दादा राहता बॉम्बे मध्ये, दादा राहता बॉम्बे मध्ये.
तर या गोष्टीची दादांनी विचार केली पाहिजे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, त्याने जनतेसाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. पण ते कुठल्या गोष्टीसाठी वाहून घेतात ते त्यांना माहिती, आपल्याला माहिती नाही, ते त्यांना विचारलं गेलं पाहिजे. आजपर्यंत या शहरामध्ये ज्या पण चांगल्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टीमध्ये भरतभाऊचं नाव हे नक्कीच येणार. कुठल्याही वाईट गोष्टीमध्ये भरतभाऊचं नाव येत नाही आणि भविष्यात सुद्धा येणार नाही. माझा रस्ता सरळ आहे, माझा रस्ता वाकडा नाही. माझी नजर ही चांगलीच राहणार. माझी माता आहे, माझी भगिनी आहे, हेच आमचं ध्येय राहील, हेच आमचं उद्दिष्ट राहील. आम्ही कधीही कोणाला त्रास देणार नाही, कोणीही.